हे बघा, आज आमच्याकडे महालक्ष्मी गुरुवारचं उद्यापन आहे. तर माझी पूर्ण पूजा वगैरे करून झाली आहे. आता आम्ही प्रत्येक बायकांच्या घरी म्हणजे प्रत्येकांच्या घरी जाऊन हे असं उद्यापनाचा दिवस साजरा करतो. तर चला मग आता आपण कुठे कुठे जाणार आहोत ते बघणार आहोत. तर बघा, घरातली पूजा दाखवते. कुठला व्हिडिओ उभा आहे, आडवा आहे. तर मस्तपैकी अशी पूजा, रांगोळी, पूजा मांडणी करून घेतली आहे. दरवेळेस समया वगैरे काही लावल्या नव्हत्या, पण शेवटचा गुरुवार उद्यापन आहे आणि एकादशी आल्यामुळे नैवेद्य हा साबुदाणा खिचडी, खीर, फळ, ड्रायफ्रूट असं काही ठेवू शकता ज्यांचा उपवास असेल त्यांनी. आणि ज्यांना जेवण करायचं असतं, त्यांचा उपवास नसतो, त्यांनी जेवणाचं नैवेद्य दाखवावं. परत दुसऱ्या दिवशी नैवेद्य दाखवून उत्तरपूजा करावी. तर मी माझी एकादस असल्यामुळे, कारण मी गुरुवार पण उपवास आहे आणि एकादस, तर आपल्याला एकादसच पाळावी लागेल ना, कारण एकादशीचा उपवास दुसऱ्या दिवशी सुटतो आणि गुरुवारचा संध्याकाळी. म्हणून मी देवीला खिरीचा आणि साबुदाणा खिचडी, ड्रायफ्रूट, काजू, बदाम जेवढा आपल्याला करता येईल तेवढं करा. सकाळी शेंगदाणे साखर ठेवली होती, नंतर खीर बनवली, नंतर मग साबुदाणा खिचडी बनवली आणि फळं तर आहेतच. तर मग अशा पद्धतीने मी शेवटचा गुरुवार मार्गशीर्षचा साजरा केला. तर बघा, मस्तपैकी अशी सकाळी पूजा झाली होती, पण परत 7 वाजता दिवाबत्ती, दिवा तर चालूच होता, तर परत अगरबत्ती वगैरे लावून घेतली. संध्याकाळी झाल्यावर परत एकदा पुस्तक वाचून आरती करून घरात धूप देवाचा थोडासा हे करून घेतला. तुळशीला नैवेद्य दाखवलं, गाईला नैवेद्य काढून ठेवलं, देव्हाऱ्यावर नैवेद्य दाखवलं आणि ही अशी मस्त पूजा मांडणी तुम्हाला बघा दाखवत आहे. तर आता सगळ्या थोड्या वेळाने बायका आम्ही एकमेकींच्या घरी जाणार आहोत. तर मोबाईल जास्त काही मी घेऊन फिरलेली नाही, थोडेसेच व्हिडिओ आहेत, तर प्लीज पूर्ण बघा, छोटासाच व्हिडिओ आहे. तर बघा माझी पूजा मांडणी, कुठला व्हिडिओ उभा आहे कुठला आडवा असल्यामुळे एवढं दिसून येत नाही, तरीसुद्धा मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. तर आम्ही अशा पद्धतीने साजरा केला आहे बघा. तर स्वयंपाक वगैरे सगळं आवरून झाले, किचन वगैरे सगळं आवरून पूजा तर झालीच होती. तर आता बघूया कुणाच्या घरी अगोदर जायचं. तर मग आता मी माझ्या घरापासून सुरुवात केली. मग बाहेर पडल्याच्या नंतर मग आम्ही दोघी मग तिघी असं करत करत असं प्रत्येकांच्या घरी गेलो. मी मोबाईल जास्त काही नेला नव्हता आणि नेला तरी पण फोटो एवढे काही कुणी खास आपले काढत नाही, कारण आपला मोबाईल साधा असल्यामुळे. मग मी नंतर घरीच ठेवून गेली. हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला बघा आमच्या उद्यापनाचा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.